नमस्कार, मी इंजिनियर शेतकरी Kedar Powar. मी काल आणि आज मिळून पूर्ण एक एकरातल्या शेवग्याच्या ज्या वाळलेली पानं होती किंवा ज्या आतल्या साईडला येणारी पानं आहेत ती काढून खाली मल्च म्हणून तशीच टाकून दिली. ह्याला चॉप अँड ड्रॉप असं सुद्धा म्हणतात. ॲक्च्युली ह्यांना जमिनीतला कार्बन रिकवर व्हायला पण मदत होते आणि ते मल्च म्हणून पण काम करतं. तुम्ही बघू शकताय, हे एक शेवग्याचं झाड, याची एक फांदी या 12 फुटाच्या सरीच्या मध्ये आलेली आहे. ॲक्च्युली हे आधीच प्रूनिंग करून घ्यायला पाहिजे होतं, अशी फांदी येता कामा नये. आणि नंतर मध्ये जर आपण काही एखादा ट्रॅक्टर काही कामासाठी घातला तर हे अडथळा ठरू शकतो. पण ह्याला आता भरपूर फुलं आल्यामुळं मी ही फांदी तोडलेली नाही आहे. बट ज्यावेळी नेक्स्ट टाईमचं हेवी प्रूनिंग होईल त्यामध्ये अशा फांद्या ज्या 2-3 झाडांना आहे, मागं पण एक झाड तुम्ही बघू शकता त्याला देखील तशा फांद्या आहेत. 2-3 झाडं आहेत, त्या झाडांच्या अशा मध्ये आलेल्या फांद्या आम्ही कट करून टाकणार आणि झाडांची ग्रोथ ॲक्च्युली अशी साईडवेज झाली पाहिजे सरीच्या डायरेक्शनमध्ये, सो that मध्ये दोन सरीच्या मध्ये जर काही काम करायचं असेल तर ॲक्सेसला काही प्रॉब्लेम येत नाही.